मित्रांनो, उद्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये रितेश भाऊचा भाऊचा धक्का पार पडणार आहे आणि या भाऊच्या धक्क्यावरती सगळ्यात जास्त शाळा होणार आहे ती म्हणजे अरबाज दोन म्हणजेच वैभव चव्हाणची. ज्या पद्धतीने पूर्ण आठवडा वैभव चव्हाण खेळाय ना, विशेष करून जो कॅप्टन्सीचा टास्क होता ना, जिथे मोती सेव्ह करायचे होते, त्या कॅप्टन्सीच्या टास्कसाठी वैभवला जबरदस्त पडणार आहे. एक तर त्या पूर्ण टास्कमध्ये तो अनफेअर खेळत होता. अख्खा महाराष्ट्र त्यावेळी त्याच्या तोंडामध्ये शेण टाकत होता. हा मुद्दा नक्कीच रितेश भाऊ काढतील. एवढा अनफेअर म्हणजे घनश्याम आहे ना, त्या वैभवकडे असलेल्या मोत्यांवरती मोत्यांवरती अक्षरशः दरोडे टाकत होता. तो घनश्याम त्याला ऐकत नव्हता आणि हा फुसक्या वैभ्या आज त्या सूरजला सांगत होता की तू नासरडे आहेस, फक्त हातपाय हलवण्याच्या कामात आहेत. अरे भावा, तो नडला तरी त्या अरबाजला अक्षरशः भिडला. तू फक्त तोंडाच्या पालिशावरतून बसून मारत होता. ठीक आहे, तो आपला मुद्दा नाही आहे. पण जो कॅप्टन्सीचा टास्क होता ना, त्या टास्कमधील बरेचसे मुद्दे ते रितेश भाऊने घ्यायला पाहिजेत. जसे की तो अनफेअर गेम खेळतच होता, पण जे काही मोती होते ना, ते मोतीसुद्धा त्या पिशव्यांमध्ये अक्षरशः कमीच भरत होता. काहींमध्ये आठच टाकले, काहींमध्ये नऊ टाकले. आणि हे तो त्या अरबाजलाही सांगत होता होता की मी पिशव्या कमी भरलेल्या आहेत. तर ही गोष्ट आहे ना पूर्ण टीम बीला ऐकवायला पाहिजे रितेश भाऊने. हा एक मुद्दा आहे. यानंतर बघा, जेव्हा दुसरा राऊंड त्याच टास्कमध्ये दुसरा राऊंड संपला, त्यानंतर पाच सदस्यांपैकी तीन सदस्य बाद करायचे होते. त्यावेळी बिग बॉस सांगतात की तुमच्या आता आम्ही तीन सदस्य बाद करतोय आणि तुमचे दोनच सदस्य उरणार आहेत, त्यामुळे ही पूर्ण टीमच तुमची बाद करतो. तेव्हा हा फुसक्या अक्षरशः दात काढून हसत होता. म्हणजे किती निर्लज्जपणा आहे याच्यामध्ये. तर हा विषयसुद्धा रितेश भाऊने चावडीवरती घ्यायला पाहिजे. म्हणजे हा कॅप्टन्सीचा टास्क तर आहेच. यानंतर मालवणी भाषेविषयी एक जो काही मुद्दा त्याने उपस्थित केला होता ना, की मालवणी भाषा ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे, तर याच्यावरती बोलायलाच पाहिजे. यानंतर हा जो वैभव आहे तो वैभव त्या इरिनाला मराठी भाषा शिकवतो. त्याला भाषा हा शब्दही लिहिता येत नाही, तर त्याच्याविषयी पण त्याची शाळा घ्यायला पाहिजे. आणि आज ज्या पद्धतीने तो सूरजला नडत होता ना, तर त्याविषयी सुद्धा बोलायला पाहिजे. खरं तर सूरज त्याला जबरदस्त भिडला, त्यासाठी सूरजचं कौतुक करायला पाहिजे आणि या वैभवला त्याची जागा दाखवून द्यायला पाहिजे. यानंतर एक नॉमिनेशनचा सुद्धा मुद्दा आहे, तो पण काढायला पाहिजे वैभवचा. बघा, वैभवने अभिजितला नॉमिनेट केलं. आता नॉमिनेट करत असताना त्याने एक मुद्दा उपस्थित केला की मी याला का नॉमिनेट केलं, कारण त्याने माझ्या मित्रांना म्हणजे निकी आणि अरबाजला नॉमिनेट करत असताना जे काही कारण दिलं ना ते मला पटलं नाही, म्हणून मी यांना नॉमिनेट करतोय, अभिजितला नॉमिनेट करतो. म्हणजे हे जे कारण आहे ना, त्यांनी अभिजितला नॉमिनेट करायचं कारण जे काय आहे ना, जे काही दिलं ते सुद्धा अजिबात पटलेलं नाही आहे. यानंतर या फुसक्याला असंही सांगायला पाहिजे की तू टीम बी मध्ये खेळत होतास, त्यांची मेजॉरिटी होती, तुला आणि ते इरिनाला आरामात काढू शकले असते, परंतु त्यांनी अनफेअर गेम खेळला नाही, मात्र तू वेळोवेळी अनफेअर गेम खेळत होतास. तर हा मुद्दा सुद्धा मोठा असा हायलाईट करून त्या फुसक्याचा सांगायला पाहिजे. तर हे सगळे जे मुद्दे आहेत ना, या सगळ्या मुद्द्यावरती सगळ्यात जास्त या विकेंडच्या वारमध्ये किंवा भाऊच्या धक्क्यावरती सगळ्यात जास्त पडणार आहे ती म्हणजे या वैभव चव्हाणला, दुसऱ्या अरबाजला. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बाकी अजून कोणाकोणाची शाळा होणार आहे हा व्हिडिओ मी उद्या सकाळी टाकणार आहे, पण हा वैभवचा मुद्दा ना मला विशेष वाटला, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर अजून कोणाकोणाची शाळा होईल कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.